नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत. मी श्री येडे सर तुमचं श्री टकले पाटील क्लासेस शिक्रापूरमध्ये सर्वांचं स्वागत करत आहे. त्याचबरोबर Neptune scholar academy by Shahaji Yede sir या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करत आहे. आपण इयत्ता पाचवी विषय गणित स्कॉलरशिप हा घटक अभ्यासात आहोत. या घटकामधील तेहतीसवा घटक आकृतीबंध हा घटक अभ्यासणार आहोत. या घटकामध्ये वेगवेगळे आकार, आकृत्या आणि संख्या.
पहिला पॉइंट आहे, वाचा. याच्यात तुम्हाला काय पाहायचंय? आकृतीबंध हा टॉपिक आपण अभ्यासतोय. वेगवेगळे आकार, आकृत्या, संख्या, त्रिकोणी असतील, चौरस संख्या असतील, समसंख्या असतील, विषम संख्या असतील किंवा पटीतील संख्या असतील, त्या संख्यांची काय होते, विशिष्ट क्रमानं मांडणी केली जाते आणि त्यांची विशिष्ट क्रमानं काय होते, पुनरावृत्ती होते. यालाच आपण काय म्हणतो, आकृतीबंध असं बोललं जातं. मग या आकृतीबंधामध्ये तुमचे काय पाठ पाहिजे? त्रिकोणी संख्या, चौकोनी संख्या, चौरस संख्या, समसंख्या, विषम संख्या, ह्या तुमच्या काय पाहिजेत, पाठ पाहिजेत, पाडे पाठ पाहिजेत, उजळणी तुम्हाला आली पाहिजे, घन संख्या आल्या पाहिजेत, वर्ग आणि वर्गमूळ तुम्हाला आले पाहिजे. मग आता पहिलं उदाहरण आहे बघा, एक ते शंभर या दोन अंकी, एक ते शंभर मध्ये दोन अंकी चौरस संख्या किती आहे? दोन अंकी सांगितल्यात, मग इकडे लक्ष द्यायचं. एक ते शंभर मध्ये असणाऱ्या चौरस संख्या, चौरस संख्या म्हणजे काय की ज्या संख्येचं वर्गमूळ निघतं. मग एक, चार, नऊ, सोळा, पंचवीस, छत्तीस, एकोणपन्नास, चौसष्ट, एक्क्याऐंशी आणि शेवटची संख्या कोणती, शंभर. मग याच्यातल्या त्यांनी काय सांगितल्या, चौरस संख्या. बरं, त्या बी कोणत्या म्हटले ते दोन अंकी. मग दोन अंकी असणारे हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. किती संख्या आहेत? सहा संख्या. म्हणजे उत्तर किती आलं? सहा आहे. त्याचं उत्तर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटलं.
पहा, याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे चार नऊ सोळा या आकृतीबंधातील पुढचे तीन अंक कोणते? पुढचे तीन अंक सांगितलेत. मग तुम्हाला मी यासाठी काय केलं, इथं एक ते सोळा, एक ते शंभर मध्ये संख्या दिल्या आणि ह्या ज्या संख्या दिसतायत चार नऊ सोळा ह्या संख्या कोणत्या आहेत, त्यांचं वर्गमूळ निघतंय. मग बघा तीन संख्या सांगितल्यात, मग चार नऊ सोळा त्याच्या पुढचे कोणती असणार?
पंचवीस, छत्तीस,
पंचवीस, त्याच्यानंतर छत्तीस आणि त्याच्यानंतर एकोणपन्नास.
छत्तीस, एकोणपन्नास,
ह्या झाल्या तीन संख्या. म्हणजे हे झालं याचं काय उत्तर. कळलं? घ्या लिहून व्यवस्थित, खाडाखोड करू नका, चुकीचं लिहू नका.
पाच.
बघा तिसरा प्रश्न, एक चार नऊ डॅश डॅश पंचवीस या आकृतीबंधात कोणती संख्या येईल? एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, या सगळ्या वर्ग संख्या आहेत. म्हणजे इथं कोणती संख्या यायला पाहिजे? सोळा. कळलं? इथं कारण काय आहेत, ह्या सगळ्या वर्ग संख्या आहेत. आता इथं या चौथ्या प्रश्नामध्ये काय म्हटलंय त्यांनी, एक पाच दहा सोळा. आता इथं या दोघांमध्ये फरक कितीचा आहे? चार. या दोघांमध्ये फरक कितीचा आहे? पाच. या दोघांमध्ये फरक कितीचा आहे? सहा. म्हणजे फरक क्रमाक्रमानं काय झालाय? वाढत गेलाय. म्हणजे याचा अर्थ याच्यात किती मिळवल्या पुढची संख्या येईल? सात. म्हणजे सोळा आणि सात किती झाले?
तेवीस,
तेवीस. हे त्याचं काय झालं उत्तर. आता इकडं या याच्यात पाचव्यामध्ये दोन आणि सहा यांच्यामध्ये कितीचा फरक आहे? चार. म्हणजे दोन आणि चार सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि चार चौदा, चौदा आणि चार अठरा, मग अठरा आणि चार बावीस. किती उत्तर आलं? बावीस उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. चार चारचा काय आहे समान फरक आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटलेला आहे.
बघा, सहावा प्रश्न आहे. एक गुणुले एक बरोबर एक, दोन गुणुले दोन बरोबर चार, तीन गुणुले तीन बरोबर नऊ आणि इकडे काय दिलंय? पाच गुणुले पाच बरोबर पंचवीस. म्हणजे हिताली संख्या असेल चार गुणुले चार बरोबर सोळा. सातवा प्रश्न आहे, पहिल्या आकृतीमध्ये किती बाण दिसतात? चार. दुसऱ्या आकृतीमध्ये काय झालं? एक बाण कमी झालाय. तिसऱ्या आकृतीमध्ये काय झालं? दोन बाण कमी झाले. हिताल्या आकृतीमध्ये आता काय व्हायला पाहिजे? इथं प्रश्नचिन्ह आहे, इथं एक वर्तुळ येईल. आणि आता काय झालं बघा, कुठला कमी झाला? इथला हा कमी झाला. याच्यानंतर इथं काय झाले? हा आणि हा कमी झाला. म्हणजे सिक्वेन्सली काय होत गेलंय? इकडून असा हा बाण कमी होत गेलेला आहे. म्हणजे पुढच्या याच्यात हा बाण कमी होईल आणि ही आकृती अशी राहील. कळलं? हे झालं त्याचं उत्तर. काय झालं उत्तर?
वरील स्वाध्याय सर्व विद्यार्थ्यांनी स्पष्टीकरणासहित आपल्या वहीमध्ये सोडवून घेणे. त्याचबरोबर हा आजचा टॉपिक आपला संपलेला आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Neptune scholar academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.